नमस्कार मित्रांनो, आता आपण आहोत मुंबई गोवा महामार्गावरील वेरळ या घाटात. वेरळ या घाटातील जे वळण होतं, जो घाट होता, तो काढण्याचा प्रयत्न इथे चालू आहे. आणि जवळजवळ महिना ते दीड महिना झाला हे जे वळण होतं, हा घाट होता, तो आता जवळजवळ पन्नास टक्के हा काढून पूर्ण झालेला आहे. एवढा वेळ लागण्याचं कारण की इथं हा कातळ असल्यामुळं जे काम व्हायला पाहिजे होते ते झालं नाही. आता या महिन्यात जवळजवळ दिवस रात्र हे काम चालू आहे आणि जवळजवळ पन्नास टक्के हा इथं डोंगर होता आणि हा सगळा कातळ होता तो काढलेला आहे, काढून झालेला आहे. इथं पा पाहू शकता तुम्ही, इथं चार जे सी बीज लावलेले आहेत. दिवस रात्र हे काम चालू आहे. लवकरात लवकर हा जो मार्ग आहे तो, इथलं जे वळण आहे ते पूर्ण होणार आहे याची अपेक्षा आपण बाळगूया. काम जोरात चालू आहे. गाड्यांना येण्यासाठी जाण्यासाठी इथं एका बाजूला जो जुना रस्ता होता तो तसाच ठेवून आता इथलं जे मोठं वळण होतं ते काढण्याचा प्रयत्न चालू आहे. इथं तीस ते चाळीस फूट खाली खोल असा कातळ हा खणलेला आहे. ब्लास्ट करून इथले जे मोठे मोठे खडक आहेत ते फोडले जातात आणि ही सगळी मशिनरी आहे, त्या मशिनरीनं हा संपूर्ण कातळ फोडण्याचं काम या महिन्यात, या डिसेंबर जानेवारीच्या एंडिंगपर्यंत नक्की पूर्ण होईल आणि हा रस्ता सुरळीत होईल. तर धन्यवाद हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.